गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर आज कोपरगाव शहर व तालुका पोलिसांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातून भव्य रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, त्याचबरोबर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती हे देखील उपस्थित राहून संपूर्ण मार्गक्रमणाचा आढावा घेतला. रूट मार्च संपल्यानंतर गणेश भक्तांना तसेच गणेश मंडळांना प्रसारमाध्यमातून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवावी, सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशा सूचना शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांच्याकडून देण्यात आल्या.
दिवसावरच गणपती विसर्जन मिरवणूक जवळ आलेली आहे. आपल्या इथे दिनांक पाच रोजी आणि दिनांक सहा रोजी कोपरगाव शहरमध्ये तसेच तालुक्यात बऱ्याच ठिकाणी विसर्जन आहे. तर त्या अनुषंगाने आगामी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती चांगल्या प्रकारे हँडल करता यावी, तसेच शहराची ओळख आमच्या पोलीस बंदोबस्तातल्या सर्व लोकांना व्हावी, कारण बरेचसे होमगार्ड बंधू पण आहेत जे आमच्यासोबत काम करणार आहेत. त्या सगळ्यांच्या अनुषंगाने आम्ही शहरातला जो सेन्सिटिव्ह पार्ट आहे, मिरवणूक मार्ग आहे, या ठिकाणी रूट मार्च केलेला आहे.
सर, एकूण किती अधिकारी आणि किती कर्मचारी सुद्धा सहभागी आहेत?
यामध्ये जवळजवळ आमचे पन्नास कर्मचारी होते, सात अधिकारी होते, आमचे दोन प्रभारी अधिकारी होते, मी स्वतः आणि जवळजवळ एक पस्तीसच्या आसपास होमगार्ड होते.
सर, अ, नागरिकांना, गणेश मंडळांना काय आव्हान तुमचं राहील?
सर्व गणेश भक्तांना माझ्यातर्फे हेच आवाहन राहील की आपल्याला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या पाच तारखेला आणि सहा तारखेला जे विसर्जन आहे ते आपण अत्यंत उत्साहात, आनंदात, परंतु शांततेत, कुठलंही त्याला गालबोट न लागता साजरं करावं असे मी अहिल्यानगर पोलीस दलातर्फे सर्वांना आवाहन करतो.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.